पडणार आहे. आणि आपण आज पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपण मुळशीचा पिस्तूल या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर मैदानात गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 6 मध्ये या मैदानात गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 मध्ये पळताना दिसेल. बावऱ्या मित्रांनो, या मैदानात आपल्याला गटनाथ वाटेगाव यांचा बादल बादल आपल्याला या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका. त्याच्यानंतर बावधनचा लक्ष मित्रांनो आपल्याला कलेडोनचा दिवाण्या दिवाण्या आपल्याला या पळताना दिसेल. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावा देखील या मैदानात 2 चिठ्ठ्या. तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला 3 मध्ये. तर आपला बकासूर या मैदानात मित्रांनो आज नरवणे ही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर तास क्रमांक 6 मध्ये 100% पळताना दिसणार आहे. शुभेच्छा देऊया. त्यानंतर साखर, त्याच्यानंतर अंबरनाथ क्रमांक 7 मध्ये पळताना दिसेल आणि अंबरनाथ 6 मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर 4 मध्ये पळताना दिसेल आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 6 या मैदानात आपल्याला गट क्रमांक 1 मध्येच पळताना दिसणार आहे. केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपल्याला पिस्तूल या मैदानात गट क्रमांक 21 आणि क्रमांक 8 तास क्रमांक 2 किंवा गट क्रमांक 13 तास क्रमांक 7 मध्ये पळताना दिसेल. देव बकासूर बरोबर. तर बकासूरला आणि वाटेगावच्या बादलला पण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर बावधनचा लक्ष मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 2 तास क्रमांक 6 मध्ये पळताना दिसणार आहे. दिवाण्या दिवाण्या आपल्याला या मैदानात गट क्रमांक. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल, आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावा देखील या मैदानात 2 चिठ्ठ्या. तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला गट 3 मध्ये. तर आपला बकासूर या मैदानात देऊया. मित्रांनो, नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर सगळ्यात या मैदानात गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 6 1 मध्ये पळताना दिसेल. तर आपण पिस्तूल आणि लाडूला पण बावऱ्या मित्रांनो या मैदानात आपल्याला गट क्रमांक 8 तास क्रमांक बादल बादल आपल्याला या मैदानात गट क्रमांक सर्वांचा लाडका देव बकासूर बरोबर ते शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर तर कलेडोनचा दिवाण्या दिवाण्या 5 मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावा देखील या मैदानात 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत.
बरोबर. तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला शुभेच्छा देऊया. क्रमांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर सगळ्यात पहिले गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 6 मध्ये 100% 3 तास क्रमांक 1 मध्ये पळताना दिसेल. तर आपण बावऱ्या मित्रांनो, या मैदानात आपल्याला गट क्रमांक 8 तास अमरनाथ वाटेगाव यांचा बादल बादल आपल्याला सर्वांचा लाडका देव बकासूर बरोबर. या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर करेडोंचा दिवाण्या दिवाण पळताना दिसेल. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावा देखील या मैदानात 2 वर. तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला 3 मध्ये. तर आपला बकासूर या मैदानात शुभेच्छा देऊया. आणि आपण आज पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी त्याला पिस्तूल या मैदानात गट क्रमांक 21 आणि तास या मैदानात गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 मध्ये पळतात. बावऱ्या मित्रांनो, या मैदानात आपल्याला गट क्रमांक 8 तास वाटेगाव यांचा बादल बादल आपल्याला या सर्वांचा लाडका देव बकासूर बरोबर. या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर करेडोंचा दिवाण्या दिवाण्या आपल्याला या मैदानात तास क्रमांक 5 मध्ये पळताना दिसेल. त्याच्या दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावात तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला 6 आणि तास क्रमांक 3 मध्ये. तर आपला बका या मैदानासाठी शुभेच्छा देऊया आहे. आणि आपण आज पाहणार आहे की या मैदानात काही नाटात पाहणार आहे. तर आपल्याला पिस्तूल या मैदानात गट क्रमांक आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 बावऱ्या बावऱ्या मित्रांनो, या मैदानात आपल्याला गट. त्याच्यानंतर अंबरनाथ वाटेगाव यांचा बादल यांचा बादलचा पायरा या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका या मैदानासाठी शुभेच्छा देऊया आहे. त्यानंतर करेडोंचा दिवाण्या तास क्रमांक 5 मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर क्रमांक 6 मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला क्रमांक 6 आणि तास क्रमांक 3 मध्ये दिसणे आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया पडणार आहे. आणि आपण आज पाहणार आहे की या मैदानात कोणत्या गटात पडणार आहे. तर आपल्याला.